हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग मी कशा प्रकारे करते हे मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. पण त्याआधी मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. त्या म्हणजे जेव्हा मी पेपर कटिंग करते तर तेव्हा साईजनुसार कोणताही चार्ट माझ्याकडे नाही आहे. जसा माझ्याकडे ब्लाऊज येतो, कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू दे, त्याप्रमाणे मी पेपर कटिंग करते. तर तुम्हाला आता मी पेपर कटिंग करताना दाखवेनच की नेमके कोणकोणते पॉईंट आहेत की जे आपण लक्षात ठेवायचे आहेत. परफेक्ट चार्ट असा माझ्या पेपर कटिंगचा नाही आहे, एकदम वेगळा असा पेपर कटिंग आहे माझा. आणि कटोरीचा जर तुम्ही पॅटर्न बघाल तर तो एकदम युनिक असा आहे, एकदम वेगळा आहे. त्याला कोणतंही माप वगैरे असं काही नाही आहे. फक्त आपण जो आपला मूळ कटोरी जो आपला मिळतो तर त्यावरूनच मी ॲडव्हान्स कटोरी कट करते, म्हणजेच कटोरी वाढवते. तर त्याचं मी आज तुम्हाला पूर्ण अशी डिटेल माहिती सांगणार आहे बघा. माझ्या इथं मी ब्लाऊज घेतलेला आहे बघा, हा माझा ब्लाऊज आहे आणि हा किती साईजचा आहे मी तुम्हाला दाखवते. साईजनुसार आपल्या पेपर कटिंगमध्ये काहीच फरक पडत नाही. कोणत्याही साईजचा आपण जर ब्लाऊज घेतला तर त्याला आपण सेमच पद्धत ही वापरायची आहे. कुठलाही साईज तुम्ही घ्या, लहान घ्या किंवा मोठा घ्या, सेम आपण आता जशी मापे टाकणार आहोत तर सेम तशीच मापे आपण इतर ब्लाऊज नाही टाकणार आहोत बघा. फक्त त्याच्या छातीमध्ये आणि उंचीमध्ये फरक पडणार आहे. तर इथं बघा, हा 17 इंच साईज झालेला आहे, म्हणजे 34 ते 35 इंच साईजचा हा ब्लाऊज आहे. तर याचा आज पेपर कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे कसं आपण करायचं आहे ते. तर त्याआधी आपण सगळे मापं काढून घ्यायचे. जर तुम्हाला मापं पहिल्यांदा टेपनी लिहून वहीत ठेवायची जर सवय असेल, पहिल्यांदा तुम्हाला तसं सोपं जात असेल तर तसं तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही डायरेक्ट पेपरवरती मापे टाकायला सुरुवात करू शकता. तर इथं आपण पहिल्यांदा आता उंची मोजूया. तर उंची मोजताना आपल्याला काय करायचं आहे, जी आपली गळारुंदी रेडी आहे तर तिथं पकडायचं आहे. आपला जो शोल्डर रेडी आहे बघा, शिलाई तुम्हाला दिसत असेल तर तिथं असं पकडायचं आहे. आणि आपला जो टक्स आहे तर टक्सच्या ठिकाणी अशा पद्धतीनं पकडून धरायचं आहे बघा. म्हणजे आपली जी उंची आहे ती तिरक्यामध्ये येणार नाही. आपण जर दुसऱ्या बाजूला धरू तर बघा तुम्ही अशा पद्धतीनं तिरकं होते कापड. तर जिथं टक्स आहे आपला पाठीमागचा तर तिथंच पकडून अशा पद्धतीनं उंची मोजायची आहे. तर ही उंची आता आपण डायरेक्ट कापडावरती टाकून घेऊयात. तर बघा, ही जी शिलाई आहे शोल्डरची तर तिथून मी उंची डायरेक्ट आपली जेवढी तयार उंची आहे तर तेवढी मी टाकत आहे बघा इथं. तर ही आपली तयार उंची आलेली आहे.
आता ह्या तयार उंचीमध्ये आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. तयार उंचीमध्ये आपला माझा हा जो पेपर कटिंगचा पॅटर्न आहे तर यामध्ये मी 1.5 इंच प्लस करते. तयार आपली जी उंची आलेली आहे तर त्यामध्ये मी 1.5 मिळवते बघा. जर तुम्हाला मापाशिवाय समजत नसेल, म्हणजे वहीमध्ये माप लिहिल्याशिवाय समजत नसेल तर मी तुम्हाला साईडला इथं जी माझी ह्या ब्लाऊजची मापं आहेत आणि त्यामध्ये मी किती किती मिळवणार आहे हे तुम्हाला मी थोडक्यात लिहून स्क्रीनवरती दाखवते. तर इथं बघा, इथं 1.5 इंच मी प्लस केलेला आहे. आपल्या तयार उंचीमध्ये मी 1.5 इंच मिळवलेलं आहे. तर आता हे टेपने किती येतं हे आपण बघायचं आहे. तर बघा, टेपने आपलं आलेलं आहे बरोबर 4.75, 4.75 इतकं आलेलं आहे. तर इतकंच मी पुढच्या बाजूला ही माप टाकून घेते बघा. ठीक आहे, इतकं माप आलेलं आहे 4.75. याचा आपण स्क्वेअर करून घेऊया, म्हणजे पट्टीनं आखून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं मी आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायची आहे छाती. तर छाती टाकण्यासाठी आपण पहिल्यांदा ब्लाऊज जो आहे तो उलटा करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीनं उलटा केलेला आहे मी ब्लाऊज. आणि आता जी आपली लूप पट्टी आहे तर तिकडचं मी माप घेत आहे बघा, कारण ही आपली एक्स्ट्राची असते, इथं दुमड वगैरे नसते आपली लूप पट्टीला, त्यामुळं तर इथून मी अंदाजेच आपण घ्यायचं आहे माप, जास्त ओढून तोडून घ्यायचं नाहीये. तर इथं बघा माझी तयार आलेली आहे 9 इंच आणि मार्जिन धरून आलेले आहे 10.5. मग आपण डायरेक्ट 10.5 इतकं इथं मार्जिन सहित 10.5 टाकायचं आहे. कमरेच्या इथं तुम्ही अर्धा इंच उतार घेऊ शकता, तुम्हाला हवा असेल तर, नाहीतर तुम्ही 10.5 ठेवू शकता. तर छातीचं आपलं स्क्वेअर करून झालेला आहे. आता आपण तो आखून घेऊयात, नाहीतर त्याच्या आधी आपल्याला टाकायची आहेत बाकीची मापं. नंतर आपण स्क्वेअर इथून आपला मुंडा किती येतो तिथून आपण आखून घेऊयात. तर आता पहिल्यांदा आता इथं गळा रुंदी टाकायची आहे, त्यानंतर आपण शोल्डर आणि मुंडा टाकणार आहोत. तर मी मापं टाकताना तुम्हाला सांगते मी कशा पद्धतीनं माप टाकलेलं आहे. पहिल्यांदा आपण उंची घेतलेली आहे, त्यानंतर आपण गेलेलो आहे छातीच्या घडीकडं. तर आता घडी करून आपल्याला जायचं आहे गळा रुंदीकडं. तर हाच क्रम आपण पेपर कटिंग करताना ठेवायचा आहे बघा. तर गळा रुंदी मी किती ठेवते ब्लाऊजला, कोणताही जर ब्लाऊज असेल, मोठ्या साईजचा असू दे किंवा लहान साईजचा असू दे, मी 2.25 इंच इतकीच गळा रुंदी ठेवते बघा. तर ती आता आपण ठेवून घेऊया.
2.25 इंच इतकी गळा रुंदी आपल्याला ठेवायची आहे. एकदम परफेक्ट ही गळा रुंदी आहे. तुम्ही गोट करणार असाल किंवा गळापट्टी करणार असाल, आतली जर अस्तरला उलटसुलट गळा करणार असाल तरीसुद्धा हीच गळा रुंदी आपण ठेवायची आहे. जर तुम्हाला गोट येणार असेल आणि पसरट गळा हवा असेल तर तुम्ही 2.5 इतकी ठेवू शकता, पण मी 2.25 इंच इतकीच गळा रुंदी ठेवते बघा. आता त्यानंतर आपण शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर शोल्डर कसा घ्यायचा आहे तुम्हाला मी मगाशी सांगितलं की माझा परफेक्ट असा ब्लाऊजचा चार्ट नाही आहे, म्हणजे ठराविक या साईजला इतकं शोल्डर घ्यायचं असं माझं काही माप नाही आहे बघा, चार्ट कोणताही नाही आहे. तर मी त्यासाठी काय करते, आपला जो आलेला ब्लाऊज असतो तर त्याचंच मी शोल्डर टाकते. फक्त इतकंच की आपल्याला जेव्हा ब्लाऊज येतो शिवायला तर त्यावेळेस कस्टमर सांगतात बघा, म्हणजे हे शोल्डरची टीप आपली खूप बाहीवर येते, वरती येते, तर त्यावेळेस त्यांना विचारून घ्यायचं आहे. आपण जेव्हा ब्लाऊज घेतो मापाचा त्यावेळेस आपण विचारून घ्यायचं आहे की शोल्डर वगैरे व्यवस्थित बसतं का, का वाढतं का वाढवायचं आहे, हे फक्त विचारायचं आहे. नाहीतर अंदाजे परफेक्ट ब्लाऊज बसत असला तर ते आणून देतात आपल्याला. तर तो परफेक्टच ब्लाऊज बसणारा आपण घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्या अंदाजे आपण कमी जास्त करायचा आहे. तर हा जो ब्लाऊजचा शोल्डर आहे तो परफेक्ट आहे बघा. तर याचं माप आपण कसं टाकायचं आहे ते बघूया. तर आता हा हात शिलाईचा म्हणजे आत दुमड केलेली आहे बघा गळ्याला, तर याचं 1.25 इंच आपल्याला एक्स्ट्रा धरावं लागणार आहे आणि जी इथली शिलाई आहे तर त्याचं 0.25 इंच एक्स्ट्रा धरावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने हा तयार शोल्डर आहे. आता आपण याचं माप टाकून घेऊया. तर पहिल्यांदाच आपण 0.25 इंच एक्स्ट्रा गळ्याच्या पट्टीसाठी सोडलेला आहे आणि त्यानंतर ना जो तयार शोल्डर आहे तो मी इथून इथपर्यंत टाकलेला आहे बघा. आणि तयार शोल्डरच्या नंतर 0.25 इंच आपली जी शिलाईची मार्जिन येणार आहे त्याच्यासाठी टाकलेला आहे. तर इथून तुम्ही पाहू शकता आपला तयार शोल्डर इतका येणार आहे आणि आपलं मार्जिन सहित शोल्डर एवढा आहे बघा, मार्जिन सहित शोल्डर इतका आलेला आहे. तर आता आपण तो मोजायचा आहे किती शोल्डर आलेला आहे ते. तर बघा माझा बरोबर 5.5 इतका शोल्डर आलेला आहे. नाही, बंदच बंद पडलं, बरोबर 5.5 इतका शोल्डर आलेला आहे. तर आता मी तुम्हाला सांगते, मुंडा ठेवताना मी कोणताही साईजचा ब्लाऊज असला तर शोल्डरमध्ये मी 1 इंच ॲड करते. म्हणजे आपला जर शोल्डर 5.5 आला असेल तर मी मुंडा ठेवते 6.5, जर आपला शोल्डर 6 आला असेल तर मी मुंडा 7 ठेवते. तर अशा पद्धतीनेच कोणत्याही साईजचा जर शोल्डर आला आपला तर त्यामध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा वाढवते बघा ब्लाऊजसाठी. तर आता मी इथं 1 इंच वाढवणार आहे, म्हणजे 6.5 इतका मी माझा शोल्डर ठेवलेला आहे बघा. आणि इथून आपला आलेला आहे 5.5.
तर बघा आपल्याला मुंड्याचा आकार पण मिळालेला आहे. आता इथं छातीच्या ठिकाणी पण आपण मुंड्याची उंची टाकून घेऊया. 6.5 आपली छातीची घडी आहे 10.5. तर आता आपण ही लाईन आखून घेऊयात. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हा स्क्वेअर पण आपण आखून घ्यायचा आहे. आता हा स्क्वेअर आपण आखून झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, पुढचा मुंडा आणि पाठीमागचा मुंडा हा आखून घ्यायचा आहे. तर पुढचा मुंडा आहे 1 इंचावर आणि पाठीमागचा मुंडा आहे 2 इंचावर. बघा तुम्हाला दिसत असेल बरोबर 1 आणि 2 इंचावर आपले पाठीमागचा आणि पुढचा मुंडा आहे. तर याचा आकार आपण या पद्धतीनं आखून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीनं आपला पाठीमागचा मुंडा आणि समोरचा मुंडा ही कट करून झालेला आहे. आता आपण इथं घेणार आहोत ह्या साईडची मापं, म्हणजे इथं कुठली कुठली मापं असतात तर क्रॉसपट्टी, त्यानंतर कटोरीची उंची, गळ्याची उंची किंवा गळ्याचा आकार. तर हे आता आपण पहिल्यांदा टाकून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला मी दाखवते आपला जसा घडीचा भाग आहे बघा अशा पद्धतीनं ब्लाऊज आपला पकडायचा आहे. बघा जसा घडी आहे ज्या पद्धतीनं तर तोच भाग आपण ब्लाऊजचा घेतलेला आहे. आणि इथं तुम्हाला मी दाखवते आपला जो तयार शोल्डर आहे, शोल्डरची टीप इथं कागदावरती धरायची आहे, मार्जिन पकडायचं नाही आहे. जिथून आपला गळा स्टार्ट होतो तर तिथं अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता गळा रुंदीच्या ठिकाणी ठेवायचा आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता बघा गळ्याचा आकार तुम्हाला दिसत असेल. या तयार गळ्याच्या आकारापेक्षा आपण एक 0.25 इंच वरती आखून घ्यायचा आहे बघा. तर बघा तयार गळा आपला इतका आलेला होता आणि 0.25 इंच मी इतकं ठेवलेलं आहे. आखताना पहिल्यांदा तुम्ही गळ्याचा आकार काढून घ्या, नंतर मी तुम्हाला पुढची माहिती सांगते. काय झालं एकदमच. तर मी इथं गळ्याचा पण आकार देऊन घेतलेला आहे. आता गळ्याचा आकार देऊन झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते टक्स आपला हा जो आहे कटोरीचा जो जोड आहे इथं गळ्याजवळ, तर तो किती मापावर टाकायचा, ह्याला पण एक परफेक्ट असं माप आहे बघा. तर इथं मी शोल्डरला शोल्डर लावलेला आहे मार्जिन न पकडता, आणि आपला जो तयार गळा आहे तर याचा टक्स इथं येतोय बघा. तर आपला जो तयार कटोरीची शिलाई आहे तर ती इथं येते. पण आपल्याला काय करायचं आहे, इथं मार्क न करता तुम्हाला मी आता दाखवते.
पाऊण इंच खाली मार्क करायचा आहे आपल्याला, करायचा नाहीये, हा मार्क धरायचा आहे. तर आता कटोरीचा इथला टक्स पण आपल्याला झालेला आहे, म्हणजे कुठं शिलाई येते त्याचं मार्किंग झालेलं आहे. आता आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग बघूया. तर क्रॉसपट्टी बघा, जितकी क्रॉसपट्टी तयार येते त्यामध्ये तयार क्रॉसपट्टीमध्ये बघा, तयार जितकी क्रॉसपट्टी आहे त्यामध्ये पाव इंच खाली आणि पाव इंच वरती आपल्याला मार्जिन सोडायचं आहे अशा पद्धतीनं. बघा ही आपली क्रॉसपट्टी तयार येत होती, तर त्यामध्ये पाव इंच खाली आणि पाव इंच वर मी मार्जिन धरलेलं आहे. आणि कमरेत तुम्हाला मी सांगते, कमरेच्या बाजूला आपली जी क्रॉसपट्टी आहे तर तिथं आपली मार्जिन पकडायचं अजिबात पकडायचं नाहीये. जितकी आपली तयार क्रॉसपट्टी येते तर तितकंच मार्जिन करायचं आहे बघा, तितकंच माप टाकायचं आहे, मार्जिन अजिबात यामध्ये पकडायचं नाहीये. बघू शकता तुम्ही, मी अगदी जितकी आपली तयार आहे क्रॉसपट्टी तर तेवढंच मार्किंग मी केलेलं आहे. आता हे मार्किंग करून झाल्यावर आपण काय करायचं आहे, आपला जो हा भाग आहे तर तो आपला बरोबर आलेला आहे का नाही हे चेक करण्यासाठी बघा इथं तुम्ही असं लावून बघू शकता. आपल्याला या बाहीच्या शिलाईमध्ये म्हणजे ह्या मुंड्यामध्ये पाव इंच एक्स्ट्रा आणि इथं पाव इंच एक्स्ट्रा येतंय का हे आपण चेक करायचं. तर आपलं बरोबर येतंय बघा, कारण आपली शिलाई इथं आलेली आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते, आणि आपलं मार्जिन इथं आलेलं आहे क्रॉसपट्टीचं. तर बघा बरोबर आपला परफेक्ट असा हे आपली टाकलेली मापं ही परफेक्ट आहेत का, बरोबर आहेत का हे चेक करण्यासाठी ही पद्धत सांगते बघा मी. मस्त अशी ट्रिक आहे की आपण टाकलेली मापे उंची असू दे किंवा मुंडा असू दे, त्यानंतर ना मुंड्याचा आकार किंवा क्रॉसपट्टीचा आकार हे सगळं जर चेक करायचं असेल तर हे तुम्ही चेक करून पाहू शकता. आपला जो मापाचा ब्लाऊज आहे तर तो अशा पद्धतीनं ठेवून बघायचा आहे मुंड्याच्या ठिकाणी की आपलं मार्जिन सहित आपलं हा पार्ट जो आहे तर हा पार्ट महत्त्वाचा आहे बघा. तर हा पार्ट आपला व्यवस्थित येतो का हे आपण चेक करायचं आहे. तर इथं बघा आपला पार्ट हा बरोबर चेक केल्यानंतर एकदम परफेक्ट येतोय. आता क्रॉसपट्टीचा आकार आपण देऊन घ्यायचा आहे, एकदम नकळत असा क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा खोलगट असा मी देते बघा. तर ठीक आहे, आपला क्रॉसपट्टी पण आकार कळण झालेला आहे. आता आपण काय टाकायचा आहे कटोरीचा. आता कटोरीचा आकार टाकताना सेम तीच पद्धत आहे. आता इथं बघा, तुम्हाला जर माप टेपनी माप घेतल्याशिवाय समजत नसेल तर तुम्ही टेपनी माप घेऊ शकता. आपली जी हुकची पट्टी आहे तर ती बघा, हुक पट्टीच्या ठिकाणी आपण माप घ्यायचं आहे. आपली लूप पट्टी असते तर त्या बाजूचं माप आपल्याला घ्यायचं नाही आहे. आपली हुक पट्टी आहे तर तिथलं माप आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, तयार इथून इथपर्यंत जिथपर्यंत आपली कटोरी रेडी आहे तर ते आपल्याला माप घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते. तर पाहू शकता आपली तयार कटोरी जी आहे ती बरोबर 5.5 इंच आहे. बघा, तयार कटोरी 5.5 इंच आहे. तर आपण बरोबर 5.5 इंच इतकं माप टाकायचं आहे. यामध्ये काहीही वाढवायचं नाही आहे. एकदम जेवढं माप कटोरीचं आलेलं आहे तर तितकंच माप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बघा, तर हे पण माप टाकून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचा आपण जेव्हा आकार देतो तर इथं गोलाकार भाग आपल्याला किती फुगीर ठेवायचा आहे किंवा किती निमुळता घ्यायचा आहे हे करण्यासाठी आपल्याला हा जो आपला मुंढ्यातला पुढचा मुंढ्याचा आकार आहे तर हा पण आपल्याला परफेक्ट आला पाहिजे. बघा, तो जर जास्त ठेवला तर इथं घोळ होतो आणि कमी ठेवला तर इथं तटतटल्यासारखं होऊ शकतं. तर त्यासाठी हा परफेक्ट भाग आपला जो ब्लाऊज आहे तर त्याचा किती आलेला आहे हे आपण चेक करायचं आहे. तर ते पण तुम्ही चेकनी करू शकता किंवा हाताने करू शकता. तर मी तर टेपनी बघूया आपला रेडी किती आहे. तर आपला 1.5 इंच हा रेडी आहे. बघा, हा भाग 1.5 इंच रेडी आहे. तर यामध्ये पाव पाव इंच, पाव इंचापेक्षा जास्त आपण जशी कापडाला मार्जिन पकडतो तर तितका जास्त आपल्याला ठेवायचा आहे. तर बघा, इथून इथपर्यंत 1.5 इंच आपला झालेला आहे आणि इथली मार्जिन कटोरीची म्हणजे ही आणि ही मार्जिन सोडून आपली ही कटोरी रेडी होते. बघा, इथली हा भाग रेडी होतो कटोरी जोडल्यानंतर, त्यामुळे ही मार्जिन आपल्याला आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला आता दिसत असेल आता आपलं पूर्ण जे आहे माप ते झालेलं आहे. तर ब्लाऊजचा उपयोग करून आपण छानपैकी अशी मापं टाकून घेतलेली आहेत. तर पहिल्यांदा मी आणखी एकदा तुम्हाला सांगते की मापं टाकत मी कशी गेलेली आहे. पूर्ण असा राऊंड असा करत करत मी मापं टाकून आणि आपण शेवटी इथं आलेलो आहे. तर आता मी पहिल्यांदा तुम्हाला सांगते, आपण उंची टाकून घेतलेली आहे, त्यामध्ये 1.5 इंच वाढवलेलं आहे. त्यानंतर आपली जी छाती होती तर त्यामध्ये पण 1.5 ते 2 इंच वाढवून कमरेत अर्धा इंचाचा अशा पद्धतीने उतार देऊन छातीचं माप टाकलेलं आहे. छातीचं माप टाकून झाल्यानंतर गळा रुंदी टाकलेली आहे 2.25 इंच आणि तिथून आपलं जे तयार शोल्डर होतं ते घेऊन त्यामध्ये पाव पाव इंच म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा करून शोल्डरचा मार्किंग केलेला आहे. शोल्डरचं माप आपलं जितकं आलेलं आहे त्यामध्ये मी 1 इंच वाढवून मुंढा टाकलेला आहे आणि 1 इंच मुंढा टाकून आपण अशा पद्धतीनं स्क्वेअर आखून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 इंचावर समोरचा मुंढा आणि 2 इंचावर पाठीमागचा मुंढा असा गोल आकार मुंड्याचा आकार ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण काय केलेलं आहे तर समोरचा गळ्याचा आकार टाकून घेतलेला आहे. समोरचा गळ्याचा आकार टाकून झाल्यानंतर इथं आपला जो कटोरीचा टक्स येतो तर तो जिथं येतो, कटोरीचा जो शिलाई असते गळ्याजवळ तर ती जिथं येते तिथून पाऊण इंच खाली यायचं आहे. पाऊण इंच लक्षात ठेवा, खाली यायचं आहे. पाऊण इंचावरती आपण मार्किंग करायचं आहे. त्यानंतर ना क्रॉसपट्टी आपली जितकी तयार आहे त्यामध्ये खाली पाव इंच वरती पाव इंच मिळवलेला आहे आणि तिथून इथंपर्यंत हा पॉईंट कसा घेतलेला आहे तर आपली जितकी क्रॉसपट्टी रेडी आहे ब्लाऊजवरती तर तितकंच मार्किंग टाकलेलं आहे. यामध्ये मी मार्जिन ॲड केलेलं नाही आहे बघा. आणि नंतर हा पॉईंट जोडून आपण क्रॉसपट्टीचा आकार काढून घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टीचा आकार आणि गळ्याचा आकार झाल्यानंतर आपला जो इथला समोरच्या मुंड्याच्या इथं कटोरीचा आकार असतो बघा, म्हणजे कटोरी किती फुगूर ठेवायची किंवा किती निमुळती करायची, तर हा पॉईंट घेण्यासाठी कटोरी इथला ब्लाऊजवरचा आकार आपण मोजलेला आहे केवढं अंतर आहे आणि त्यामध्ये इथं पाव इंच इथं पाव इंच वाढवलेला आहे आणि अशा पद्धतीनं कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. कटोरीचा हा जो पॉईंट आहे तो आपला जसा रेडी होता कटोरी तर तेवढाच ठेवलेला आहे बघा, एकदम परफेक्ट तेवढाच कटोरीचा आकार ठेवून अशा पद्धतीनं आकार ड्रॉ करून घेतलेला आहे. आता आपण हे आकार कट करून घेणार आहोत. तर आता कटिंग करून घेऊयात पहिल्यांदा. तर बघा अशा पद्धतीने आपले दोन भाग रेडी झालेले आहेत. तर हा भाग आपण नंतर कट करूया. तर पाठीमागचा भाग आपल्याला कसा करायचा आहे बघा, ये जा तिकडे टोमक्या. तर आपला जितका पाठीमागचा भाग रेडी आहे तर त्याचा आपण माप टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. बघा वरती मार्जिन सोडायचं आहे आपल्याला, मार्जिन वरती शिलाईचं सोडलेलं आहे आणि आपली जी तयार उंची आहे तर तिथं मार्किंग करून घेते बघा मी. आपली ही इतकी तयार उंची येणार आहे आणि ह्यामध्ये खालच्या टिपेचं मार्जिन म्हणजे आपली इतकी ब्लाऊजची उंची ही मार्जिन सहित रेडी येणार आहे. तर इतका जे राहिलेला आहे तर ते आपण कट करून काढायचं आहे बघा जास्तीचं माप.
तर आपली ही तयार उंची झालेली आहे बघा मार्जिन सहित ब्लाऊजची. आता मागचा जो गळा आहे त्याचं माप आपण टाकून घ्यायचं आहे. तर त्याचं माप तुम्हाला मी दाखवते. तर आपला जो टक्सला टक्स लावायचा आहे म्हणजे ब्लाऊजचा मध्य घ्यायचा आहे आणि खाली मार्जिन सोडून शिलाईला, वरती पण गळ्याचं मार्जिन सोडून आपला किती गळा येतो बघा, तर इतका गळा येतोय, तर इतका आपण माप टाकून घ्यायचा आहे. आणि गळा रुंदी, खालील गळा रुंदी टाकायची आहे 3, 2.5 ते 3, तुम्ही कितीही टाकू शकता. तर मी 3 टाकून घेत आहे बघा. तर आता इथं आपण गळ्याचा आकार देऊन घेऊयात. राऊंडमध्ये मी गळ्याचा आकार देऊन घेते बघा. पसरट गळा असेल तर आपण जास्त खालची मार्जिन धरायची आहे आणि अशा पद्धतीनं गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आपला गळ्याचा आकार रेडी झालेला आहे. तर हा आपण तसाच ठेवून देऊ शकतो बघा, नाहीतर कोणताही गळ्याचा आकार कट करू शकतो. तर इथं बघा हा मी पुढचा भाग घेतलेला आहे. आता याचा भागचा आपण कटिंग करून बघूया. तर तुम्हाला मी दाखवते. आता आपण पहिल्यांदा सगळे पार्ट कटिंग करून घेऊयात व्यवस्थित. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार बघा अशा पद्धतीनं. त्यानंतर हा कटोरीचा जो आकार आहे जसा आहे तर तसा आपण कट करून घ्यायचा आहे बघा. तर आता आपल्याला इथं 3 पार्ट आपले मिळालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही कटोरीचा भाग, त्यानंतर समोरचा भाग आणि क्रॉसपट्टी. तर आता क्रॉसपट्टी आपण बाजूला ठेवून टाकूयात. आणि आता आपल्याला वाढवायची आहे कटोरी. कटोरी वाढवून आपण ॲडव्हान्स जी कटोरी आहे तर ती आपल्या ब्लाऊज पीसच्या कटिंगसाठी घेणार आहोत. तर ही कटोरी म्हणजे मेन जी कटोरी आपली आलेली आता कटिंगला, तर ती आणि हा भाग या दोन्हींचा उपयोग करून आपण कटोरी वाढवायची आहे. एकदम सोपी अशी ट्रिक आहे, तुम्हाला मी दाखवते. तर मी तुम्हाला कळावं यासाठी वेगळ्या कलरचा कागद इथं घेतलेला आहे बघा. पटकन 2 मिनिटात आपली कटोरी कट करून रेडी होते. तर काटकोनात हा भाग तुम्हाला दिसत असेल, एकदम काटकोनात आहे. मी आणखी जरा थोडासा कट करून घेते बघा.
तर हा जो आपला कोपरा आहे तो काटकोनात आहे बघा, तर तो काटकोनात असला पाहिजे, काटकोनात आहे आपला कोपरा हा. तर आता ह्या दोन पार्टचा उपयोग करून आपण कशा पद्धतीनं कटोरी वाढवणार आहोत हे बघूया. तर हा जो खालचा भाग आहे तुम्हाला दिसत असेल, इथं आपण क्रॉसपट्टी जोडतो. तर हा भाग जो आहे तर या भागाचा उपयोग करून आपण मार्किंग टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. हा जो भाग आहे तर तेवढंच आपल्याला बरोबर मार्किंग टाकून घ्यायचं आहे बघा दोन्ही बाजूला काटकोनात अशा पद्धतीनं. हे मार्किंग आपल्याला सेम मिळालेलं आहे. तुम्ही टेपनी पण पाहू शकता की आपलं हे दोन्ही मार्किंग जे आहे सेम आहे. 5.5 5.5 5.5 5.5 इंचाचं आपलं हे मार्किंग आलेलं आहे. तर आता आपल्याला कटोरी कशी वाढवायची आहे मी दाखवते. हा आपला असा आकार रेडी आहे. तर फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, हा पॉइंट इथं न्यायचा आहे अशा पद्धतीनं आणि हा पॉइंट इथं न्यायचा आहे आणि हे दोन पॉइंट न हलवता आपल्याला हे दोन पॉइंट जॉईंट करायचे आहेत बघा अशा पद्धतीनं. हे दोन पॉइंट हलू द्यायचे नाहीयेत अजिबात आणि वरचे हे दोन पॉइंट आपल्याला जुळवायचे आहेत एकदम व्यवस्थित परफेक्टली मॅच करायचे आहेत. बघा इथं आपले मॅच झालेले आहेत एकदम व्यवस्थित, तुम्हाला दिसत असतील. तर हा जो आकार आहे तर तो ड्रॉ करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने आपला आकार ड्रॉ करून झालेला आहे. कटोरीचा आकार तुम्हाला दिसत असेल, एकदम परफेक्ट असा कटोरीचा आकार आलेला आहे. तर आता आपण तो कटिंग करून घेऊया. तर बघा इथं आपल्याला कटोरी आपला मिळालेला आहे. तर आता तो मी तुम्हाला जॉईंट करून दाखवते. एकदम परफेक्ट असा हा कटोरी बसतो. तर बघा अशा पद्धतीने आपला कटोरीचा टक्स येतो, तुम्हाला मी दाखवत आहे इथं. हा आपला कटोरीचा टक्स येणार आहे. तर अशा पद्धतीने आपला कटोरी जॉईंट होणार आहे. तर खूपच सुंदर असा हा कटोरी पॅटर्न आहे. आणि आपले इथं सगळे पार्ट रेडी झालेले आहेत बघा कटिंग करून, बघा सुंदर पद्धतीनं. आणि बाहीची कटिंग जी आहे तर ती मी तुम्हाला आणखी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण व्हिडिओ फारच हा लेंदी होत आहे बघा. तर तर आजचा जो मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा पेपर कटिंग दाखवला तर तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी जी कटोरी वाढवण्याची पद्धत आहे ही तुम्हाला आवडली का हेही मला कमेंट करून सांगा. तुमचा कटोरी पॅटर्न कोणत्या पद्धतीचा आहे हेही सांगायला विसरू नका. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही एकदम सोप्या आणि परफेक्ट पद्धतीनं कशी कटिंग करायची, बाहीचं पेपर कटिंग हे मी तुम्हाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.